नमस्कार, Vinayak Ghayal Study या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, 23 नोव्हेंबर 2025ला आपली TET परीक्षा होणार आहे. तर त्या दृष्टीनेच सराव म्हणून किंवा PYQचा अभ्यास या दृष्टीने आपण TET paper दुसरा 2024ला जी परीक्षा झाली होती, तर त्या परीक्षेमध्ये मराठी या घटकावरती नेमके कसे प्रश्न आले होते आणि त्या अनुषंगानेच आपल्याला येणाऱ्या परीक्षेची तयारी कशा पद्धतीने करायची आहे तर ते पाहूया. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये TET paper दुसरा जो आहे तर त्यातील मागच्या वर्षी म्हणजे 2024 साली नेमके प्रश्न कसे आले होते ते पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी तो आणि डॅश डॅश दिलेले आहे त्याच्या पुढे, या वाक्यात योग्य वाक्प्रचार वापरा. वाक्प्रचार व म्हणी जो आपला मराठीचा भाग आहे तर त्यावर आधारित हा प्रश्न आहे आणि याचे पर्याय आहेत तारे तोडणे, जीवाचे रान करणे, कानाडोळा करणे, ग्वाही देणे. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे आयुष्यात यशस्वी होण्यासाठी तो जीवाचे रान करणे, म्हणजेच जीवाचे रान करतो असं त्याचा पूर्ण वाक्य होईल. तर त्यानंतर कानाडोळा करणे म्हणजे दुर्लक्ष करणे. तर यशस्वी होण्यासाठी आपल्याला खूप मेहनत करावी लागते, म्हणजेच या ठिकाणी जीवाचे रान करणे हे याचे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा आणि पर्याय आहे चूर्ण, नवीन, क्रीडा, नीती. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नवीन या शब्दाला दुसरी वेलांटी असणं गरजेचं आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे चुकीचं आहे. शुद्ध शब्द अशुद्ध शब्द यावर आपल्याला हमखास एक तरी प्रश्न विचारलेला असतो, त्यामुळे आपल्याला मराठी व्याकरणातील शुद्ध शब्द कोणते कोणते आहेत ते पाहणं गरजेचं आहे, त्याचबरोबर अशुद्ध शब्द देखील पाहणं तेवढंच गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी वचन नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता? या ठिकाणी वचन, एक वचन, अनेक वचन जे आहेत तर त्यावर आधारित हा प्रश्न आहे आणि पर्याय आहेत नदी, बी, काठी आणि पाखरू. आणि याचं योग्य उत्तर आहे पाखरू हे वचन नियमानुसार गटात न बसणारे उत्तर आहे, कारण नदी या शब्दाचं अनेकवचनी रूप नद्या होतं, त्यानंतर बी या शब्दाचं अनेकवचनी रूप बिया होतं, काठी या शब्दाचे अनेकवचनी रूप काठ्या असे होते, तर पाखरू या शब्दाचे अनेकवचनी रूप जे आहे ते आहे पाखरे असे होते. म्हणजेच या तीन शब्दांचं अनेकवचन याकारांत म्हणजे नदीचं नद्या, बीचं बिया, काठीचं काठ्या याकारांत होते. तर पाखरू या शब्दाचे एकारांत असल्यामुळे म्हणजेच ते पाखरे होत असल्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, सूर्य उगवला हे कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? आणि पर्याय आहेत कर्मणी, सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी, अकर्मक भावे. आणि याचं योग्य उत्तर आहे अकर्मक कर्तरी. सूर्य उगवला कर्तरी प्रयोग म्हणजे काय? ज्या वाक्यामध्ये कर्ता हा प्रमुख असतो किंवा वाक्यातील क्रियापद हे कर्त्याप्रमाणे बदलते तर त्या प्रयोगाला कर्तरी प्रयोग असे म्हणतात. आता या ठिकाणी आपल्याला पर्यायामध्ये सकर्मक कर्तरी आणि अकर्मक कर्तरी असे दोन्ही पर्याय दिलेले आहेत, परंतु सूर्य उगवला या वाक्यामध्ये कर्म नसल्यामुळे तसेच या वाक्यातील क्रियापद जे आहे तर ते कर्त्याप्रमाणे बदलत असल्यामुळे हे जे उदाहरण आहे तर हे अकर्मक कर्तरी प्रयोगाचे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न, वाक्यातील विघटन होऊ न शकणारी सर्वात लहान अर्थवाहक रचना म्हणजे पद, पदबंध, उपवाक्य, रूपिका. आणि याचे योग्य उत्तर आहे रूपिका. म्हणजेच वाक्यातील विघटन होऊ न शकणारी सर्वात लहान अर्थवाहक रचना आणि तिला म्हणतात रूपिका. त्यानंतर पुढचा प्रश्न, दोन शब्द जोडताना तसेच ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास कोणते विरामचिन्ह वापरतात? विरामचिन्हांवर हा प्रश्न विचारलेला आहे. विरामचिन्ह कोणती आहेत, त्यानंतर त्यांचं चिन्ह कोणतं आहे आणि त्यांचा वापर कुठे कुठे केला जातो हे आपल्याला आपल्या परीक्षेच्या दृष्टीने अभ्यासणं तेवढंच गरजेचं आहे. आणि पर्याय आहेत अर्धविराम, संयोग चिन्ह, अपूर्णविराम, स्वल्पविराम. आणि याचं योग्य उत्तर आहे संयोग चिन्ह. संयोग चिन्हाचा वापर कशासाठी केला जातो तर दोन शब्द जोडताना तसेच ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास आपण संयोग चिन्हाचा वापर करतो. पुढचा प्रश्न, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा हे कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? रूपक, उत्प्रेक्षा, दृष्टांत, उपमा. आणि याचं योग्य उत्तर आहे दृष्टांत अलंकार. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा हे दृष्टांत अलंकाराचे उदाहरण आहे. मराठी व्याकरणातील अलंकार आणि वृत्त या घटकावरती आपल्याला प्रश्न विचारलेले असतात, तर त्यांचा आपल्याला सविस्तर अभ्यास करणं गरजेचं आहे. यानंतर आपण वेगवेगळे अलंकार आणि त्यांची उदाहरणं आणि त्यांचे लक्षणं काय काय आहेत याच्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ करूयात. पुढचा प्रश्न, अद्भुत रसाचा स्थायी भाव कोणता आहे? शौर्य, वियोग, विस्मय, उत्साह. आणि याचं योग्य उत्तर आहे अद्भुत रसाचा स्थायी भाव हा विस्मय हा आहे. मराठी व्याकरणामध्ये एकूण 9 रस आहेत, तर त्यामध्ये शांत रस, रौद्र रस, अद्भुत रस, त्यानंतर वीर रस असे वेगवेगळे रस आहेत आणि त्यांचे वेगवेगळे स्थायी भाव आहेत. तर त्यांचा अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे, कारण अशा प्रकारचे प्रश्न या घटकावरती आपल्याला विचारलेले असतात. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या गटातील दोन्ही नामांचे वा प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार होणार नाही? आणि पर्याय आहेत गोड ओला, दुसरा पर्याय मनुष्य गोड, तिसरा पर्याय ओला गार आणि चौथा पर्याय गार गोड. आणि याचे योग्य उत्तर आहे मनुष्य गोड. आता गोड या शब्दाला वा हा प्रत्यय लागून गोडवा, त्यानंतर ओला त्याला वा हा प्रत्यय लागून ओलावा ही भाववाचक नामे होतात. त्यानंतर गार, ओला म्हणजेच ओलावा आणि गारवा या दोन्ही याला वा प्रत्यय लागून त्यापासून भाववाचक नाम तयार होतात. त्याचबरोबर गार, गारचं गारवा होतं आणि गोडचं गोडवा होतं. परंतु मनुष्य याला वा हा प्रत्यय न लागता तिथे मनुष्यत्व त्याचं भाववाचक नाम तयार होतं. तर गोड याला गोडवा म्हणजेच वा हा प्रत्यय लागून होतो, परंतु मनुष्य या शब्दाला वा हा प्रत्यय लागत नसल्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, अरे रे आणि कडे ही अनुक्रमे कोणत्या अव्ययांची उदाहरणे आहेत? या ठिकाणी आपल्याला 3 वेगवेगळी अव्यये दिलेली आहेत. शब्दांच्या ज्या 8 जाती आहेत त्यापैकी अव्यय कोणते कोणते आहेत तर शब्दयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. तर यामध्ये अरे रे हा शब्द केवल प्रयोगी अव्ययाचं उदाहरण आहे. त्यानंतर आणि उभयान्वयी अव्ययांचं आणि कडे हा जो शब्द आहे तो शब्दयोगी अव्ययाचं उदाहरण आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच आपल्याला त्यांचा क्रम पण देखील माहीत असणं गरजेचं आहे. अरे रे हे उदाहरण केवळ प्रयोगी अव्ययाचं आहे. त्यानंतर आणि उभयान्वयी अव्ययाचं, दोन वाक्य किंवा दोन शब्द जोडण्याचं काम जी मराठीतील व्याकरणाची जात करते त्याला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. त्यानंतर शब्दयोगी अव्यय आपल्याला नाम किंवा सर्वनाम यांची स्थान दर्शविण्याचं काम करते. तर केवळ प्रयोगी अव्यय हे भावना व्यक्त करण्यासाठी वापरले जातं. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 अरे रे हे केवळ प्रयोगी अव्ययाचं आणि उभयान्वयी अव्ययाचं आणि कडे हे शब्दयोगी अव्ययाचं उदाहरण आहे. पुढचा प्रश्न, आज पाऊस येईल बहुतेक या वाक्यातून कोणता अर्थ सूचित होतो? आज्ञार्थ, स्वार्थ, विद्यार्थ, संकेतार्थ. आणि याचं योग्य उत्तर आहे संकेतार्थ. वाक्याचे त्यांच्या कार्यानुसार वेगवेगळे प्रकार आहेत. त्यामध्ये आज्ञार्थी वाक्य, स्वार्थी वाक्य, विद्यार्थी वाक्य, संकेतार्थी वाक्य, त्याचबरोबर होकारार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य असे वेगवेगळे वाक्यांचे प्रकार आहेत आणि त्यावर आपल्याला या परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारलेला असतो, तर त्यामुळे आपण त्या घटकाची देखील तयारी करणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी संधी विग्रहाच्या नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता? आणि पर्याय आहेत निष्फळ, निष्कपट, निरीच्छ, निष्कारण. आणि याचं योग्य उत्तर आहे निरीच्छ. या ठिकाणी निष्फळ, निष्कपट आणि निष्कारण ही आहेत ती विसर्ग संधीची उदाहरणे आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, कृतघ्न, घर जावई, सुखद ही कोणत्या समास प्रकाराची उदाहरणे आहेत? अव्ययीभाव, तत्पुरुष, द्विगु, द्वंद्व. आणि याचं योग्य उत्तर आहे तत्पुरुष समास. समास आणि त्याचे जे प्रकार आहेत त्यामध्ये अव्ययीभाव समास, त्यानंतर तत्पुरुष समास, द्विगु समास, द्वंद्व समास आणि त्यांचे उपप्रकार यांचा अभ्यास आपल्याला आपल्या परीक्षेच्या दृष्टीने करणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी तलाव शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? कासार, तरंगिणी, रत्नाकर, तडाग. आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 तरंगिणी आणि रत्नाकर हे दोन पर्याय याचं योग्य उत्तर आहे. कासार म्हणजे तलाव आणि तडाग म्हणजे देखील तलाव, तर रत्नाकर म्हणजे समुद्र. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी विरुद्धार्थी नसलेली जोडी कोणती? उदय, अस्त, कृपण, कंजूष, कृश, स्थूल, उघड, गुप्त. आणि याचं योग्य उत्तर आहे कृपण, कंजूष. कृपण आणि कंजूष म्हणजेच काय की हे दोन्ही समानार्थी शब्द आहेत. तर उदयच्या विरुद्धार्थी अस्त, कृश म्हणजे बारीक किंवा रोड आणि त्याच्या विरुद्धार्थी स्थूल, उघड आणि गुप्त हे देखील विरुद्धार्थी शब्द आहेत, परंतु कृपण आणि कंजूष हे विरुद्धार्थी शब्द नसून ते समानार्थी शब्द आहेत. पुढचा प्रश्न, पुढील उतारा वाचून प्रश्न क्रमांक 16 ते 18 सोडवा असा आपल्याला उतार्यावर आधारित काही प्रश्न विचारलेले आहेत आणि आपल्याला इथे या ठिकाणी उतारा दिलेला आहे. तर पहिला प्रश्न, शबरीच्या आश्रमाजवळ फुललेल्या फुलांचे वैशिष्ट्य काय होते? फुले कोमेजलेली होती, फुले सुगंधी होती, फुले रंगीबेरंगी होती, फुलांना दुर्गंध येत होता. आणि याचे योग्य उत्तर आहे फुले सुगंधी होती.
पुढचा प्रश्न, या उतार्यातून विद्यार्थ्यांच्या मनावर काय ठसवायचे आहे? वेळेचे महत्त्व, कष्टाचे महत्त्व, सहकार वृत्ती, संयमीपणा. आणि याचे योग्य उत्तर आहे कष्टाचे महत्त्व. पुढीलपैकी कोणाचा उल्लेख उतार्यात आलेला नाही? राम, शबरी, मातंग ऋषी, दशरथ. आणि याचे योग्य उत्तर आहे दशरथ. आपल्याला अशा प्रकारे उतारा आणि त्यावर आधारित प्रश्न, त्याचबरोबर आपल्याला एक कविता देखील दिलेली आहे, त्यावर देखील आपल्याला 3 प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळे 6 प्रश्नांची आपली तयारी किंवा 6 प्रश्न आपले असेच सुटतात. त्यामुळे आपण इतर घटकांचा अभ्यास करून जास्तीत जास्त गुण मराठी या विषयामध्ये मिळवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील कविता वाचून प्रश्न क्रमांक 19 ते 21 सोडवा. तर आपण यावर आधारित प्रश्न पाहूया. विनायकाच्या मदतीस कोण आले आहे? आणि पर्याय आहेत आभाळ, भूमी, भिंत, समुद्र. आणि याचं योग्य उत्तर आहे भिंत. पुढचा प्रश्न, जड लंगर तुझिया पायी या ओळीतून काय सूचित होते? स्वातंत्र्य, मुक्तपणा, अमर्यादपणा, पारतंत्र्य. आणि याचं योग्य उत्तर आहे पारतंत्र्य. दगडाची पार्थिव भिंत तो पुढे अकल्पित सरली या ओळीत कोणता अलंकार आला आहे? आणि पर्याय आहेत यमक, चेतनागुणोक्ती, उत्प्रेक्षा, उपमा. आणि याचे योग्य उत्तर आहे चेतनागुणोक्ती. पुढचा प्रश्न, खालील अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील शेवटच्या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आणि आपल्याला या ठिकाणी काही शब्द दिलेले आहेत, यापासून आपल्याला म्हण, अर्थपूर्ण म्हण ओळखायची आहे आणि त्याच्या शेवटचा जो शब्द असेल म्हणीचा तर त्याचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर ही म्हण आहे उधारीचे पोते सव्वा हात रिते, अशी ही म्हण आहे. आणि आपल्याला याचा शेवटचा शब्द काय येईल मग? रिते. आणि मग रिते या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे ते आपल्याला पर्यायातून शोधायचा आहे. कर, पद्धत, रिकामे, थैली. आणि याचं योग्य उत्तर आहे रिते म्हणजे रिकामे. म्हण काय होती? उधारीचे पोते, उधारीचे पोते सव्वा हात रिते. आणि रिते म्हणजेच काय? तर रिते म्हणजे रिकामे असा या शब्दाचा अर्थ होतो आणि त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, राजा मंगळवेढेकर यांचे पूर्ण नाव काय? रामचंद्र नाना मंगळवेढेकर, वसंत नारायण मंगळवेढेकर, राजेंद्र गजानन मंगळवेढेकर, राजाभाऊ गणेश मंगळवेढेकर. आणि याचं योग्य उत्तर आहे वसंत नारायण मंगळवेढेकर.
लेखक किंवा कवी, त्यांची टोपण नावे, त्याचबरोबर त्यांचे संपूर्ण नाव किंवा त्यांनी लिहिलेल्या साहित्य रचना, त्यांना मिळालेले पुरस्कार यावर आधारित आपल्याला या परीक्षेमध्ये एक तरी प्रश्न हमखास विचारलेला असतो. त्यामुळे साहित्यिक, त्यांच्या साहित्यकृती, त्यांना मिळालेले पुरस्कार आणि त्यांची टोपण नावे यांचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, वनवास या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पर्याय ग दि माडगुळकर, प्रकाश संत, बाळकराम विद्रोही. आणि याचं योग्य उत्तर आहे प्रकाश संत हे वनवास या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न, आरती सुरू झाली घंटानाद सुरू झाला यांचे मिश्र वाक्य कसे होईल? मिश्र वाक्य तयार करायचं आहे. आरती सुरू झाल्यावर घंटानाद सुरू झाला, आरती सुरू झाली आणि घंटानाद सुरू झाला. जेव्हा आरती सुरू झाली तेव्हा घंटानाद सुरू झाला, घंटानादाबरोबर आरती सुरू झाली. आणि पर्याय क्रमांक 3 हे याचं योग्य उत्तर आहे. जेव्हा आरती सुरू झाली तेव्हा घंटानाद सुरू झाला. आरती सुरू झाल्यावर घंटानाद सुरू झाला आणि घंटानादाबरोबर आरती सुरू झाली ही केवळ वाक्याचे उदाहरण आहे. तर आरती सुरू झाली आणि घंटानाद सुरू झाला हे संयुक्त वाक्याचं उदाहरण आहे. पुढचा प्रश्न, षष्ठी व सप्तमी एकवचनी विभक्तीचे अनुक्रमे प्रत्यय कोणते? चा ची चे, ने एशी, त इ आ स लाते, त इ आ चा ची चे, चा ची चे त इ आ. आणि पर्याय क्रमांक 4 चा ची चे त इ आ हे याचे योग्य उत्तर आहे. आपल्याला पर्याय क्रमांक 3 आणि 4 मध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. या ठिकाणी आपल्याला क्रम कसा दिलेला आहे? षष्ठी व सप्तमीचे. त्यामुळे षष्ठीचे पर्याय कोणते कोणते आहेत? तर चाचीचे आणि सप्तमीचे जे आहेत तर ते आहेत प्रत्यय त इ आ. त्यानंतर ने एशी हे तृतीयेचे आहेत, तर सलाते सलानाते हे जे आहेत तर ते चतुर्थी आणि द्वितीया या विभक्तीचे आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे याचे योग्य उत्तर आहे. विभक्ती, त्याचे प्रत्यय कोणते कोणते आहेत, विभक्तीचे प्रकार काय आहेत आणि एखाद्या शब्दाला कोणती विभक्ती लागलेली आहे असे देखील आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. त्यामुळे विभक्ती हा घटक आपल्याला योग्य पद्धतीने अभ्यासणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, बद उपसर्ग लागून योग्य विरुद्धार्थी शब्द तयार करणारा पर्याय कोणता? आपल्याला बद हा उपसर्ग लावायचा आहे. उपसर्ग आणि प्रत्यय म्हणजे काय आणि कोणते कोणते मराठी व्याकरणामध्ये कोणते कोणते उपसर्ग आहेत, कोणते कोणते प्रत्यय आहेत, तर त्यांचा देखील आपल्याला अभ्यास करणं आपल्या परीक्षेच्या दृष्टीने गरजेचं आहे. कृपा, मान, गुण आणि नाम. आणि त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे याचं योग्य उत्तर आहे. बद नाम अगोदर बद हा उपसर्ग लागून त्याचा बदनाम हा विरुद्धार्थी शब्द तयार होतो. पुढचा प्रश्न, नोकरीसाठी केलेला अर्ज हा पुढीलपैकी कोणत्या पत्राचा प्रकार आहे? कौटुंबिक पत्र, घरगुती पत्र, औपचारिक पत्र, अनौपचारिक पत्र. आणि याचे योग्य उत्तर आहे औपचारिक पत्र. पत्रलेखन त्याचे प्रकार कोणते कोणते आहेत, त्याचबरोबर पत्रलेखनाचे नियम, तसेच पत्रलेखन करत असताना आपण कोणती संबोधने कोणाला वापरतो यावर देखील आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. त्यामुळे पत्रलेखन या घटकाचा देखील आपल्या या परीक्षेसाठी सविस्तर अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर ए, ऐ, ओ, औ हे कोणत्या प्रकारचे स्वर आहेत? ऱ्हस्व स्वर, अर्धस्वर, संयुक्त स्वर, सजातीय स्वर. आणि याचं योग्य उत्तर आहे हे सर्व संयुक्त स्वर आहेत. स्वर आणि स्वरांचे प्रकार जे आहेत तर त्यामध्ये ऱ्हस्व स्वर म्हणजे काय, दीर्घ स्वर म्हणजे काय, अर्धस्वर म्हणजे काय, त्याचबरोबर सजातीय स्वर म्हणजे काय, संयुक्त स्वर म्हणजे काय, या घटकावर म्हणजेच मराठी वर्णमाला आणि त्यावर आधारित प्रश्न आपण यावरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ केलेला आहे. मराठी वर्णमाला, एकूण वर्णमालांची संख्या आणि त्यांचे प्रकार, स्वर, स्वरांचे प्रकार, व्यंजन आणि व्यंजनांचे प्रकार यावर आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ सेपरेट केलेला आहे. तो देखील आपल्याला या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. पुढचा प्रश्न, सर्व लघु मात्रा असणारा खालीलपैकी शब्द कोणता? कावळा, चिमणी, कमळ, गुलाब. आणि याचे योग्य उत्तर आहे कमळ हे सर्व लघु मात्रा असणाऱ्या शब्दाचं उदाहरण आहे. अशा प्रकारे आपण आज मराठी व्याकरण या घटकावरती आलेले प्रश्न पाहिलेले आहेत. तर त्यांचा आपण जर अभ्यास केला किंवा एक ढोबळ पाहणी केली तर त्यामध्ये आपल्याला वाक्प्रचार, त्यानंतर म्हणी, तसेच शब्दांच्या जाती, त्यानंतर विभक्ती, वाक्यांचे प्रकार, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, पत्रलेखन या सगळ्या वेगवेगळ्या घटकांवरती, तसेच जे साहित्यिक आणि त्यांच्या साहित्यकृती, साहित्यिकांची टोपण नावे या घटकावरती आपल्याला प्रश्न विचारलेले दिसतात. त्यामुळे मराठी व्याकरणाचा अभ्यास करताना या सर्व घटकांचा सर्वांगीण अभ्यास करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला 30 पैकी 30 गुण मिळवणं आपल्याला सहज शक्य होईल. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. या चॅनलच्या माध्यमातून आपण TET paper 1 आणि 2 या दोन्ही घटकांची तयारी घेणार आहोत. यामध्ये असणारे सर्व घटक त्यांचे व्हिडिओ करणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी 2024 साली इंग्रजी या घटकावरती कोणते कोणते प्रश्न आले होते त्यांचा अभ्यास करणार आहोत आणि इतरही आपण स्पर्धा परीक्षांचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. त्यामुळे आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आपल्या काही सूचना असेल तर त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.